नमस्कार, मी ॲडव्होकेट मंदाकिनी पाटील आणि तुम्ही पाहतात तुमचं आवडतं चॅनल LAW WITH MANDAKINI. आपण आज एक महत्त्वपूर्ण विषयावरती बोलणार आहोत. माझ्याकडे एक केस आली आहे खरं तर, आणि त्या केसमध्ये झालेली घटना आणि त्यामध्ये त्या लोक त्या वाईफची जी हॅरॅसमेंट होत आहे त्या संदर्भामध्ये आज मला आपल्यासमोर थोडंसं सविस्तर विषय मांडायचा आहे की एक केस आहे की त्यामध्ये म्युच्युअल डिवोर्समध्ये ती हजबंड वाईफ गेलेले आहेत, पण त्यांना जे मार्गदर्शन मिळालेलं आहे त्यामध्ये हजबंडचं म्हणणं आहे की मी आफ्टर डिवोर्सनंतर तुला हे सगळं देणार आहे. त्यांच्या ज्या अटीशर्ती मान्य झाल्या, ज्या कंडिशन त्यांनी एकमेकांनी दोघांच्या एक सहमतीने त्या मान्य केलेल्या आहे. तर त्या केसमध्ये त्यांचं असं म्हणजे त्यांच्या मार्ग त्यांना जे मार्गदर्शन मिळालेलं आहे हजबंडकडं हजबंडला की तू जर मला मी समजा मी तुला आत्ता सगळं दिलं डिवोर्सच्या आधी, तर तू मला डिवोर्स द्यायला नकार देऊ शकते आणि त्या केसमध्ये ती माझी हॅरॅसमेंट होईल. परंतु अशा केसमध्ये म योग्य मार्गदर्शन करणं पण फार गरजेचं आहे. काय होतं की ठीक आहे, हजबंडच्या साईडनी त्यांचा मुद्दासुद्धा योग्य आहे, पण या केसमध्ये जर असं जर झालं तर ते म्युच्युअलमध्ये कधीही तो डिवोर्स होणार नाही आणि जर असं झालं तर मग त्यांचं प जे पुढचं लाईफ आहे हे सुखकर होणार नाही. त्यासाठी आपल्याला हा महत्त्वाचा विषय समजून घेणं आहे की जेव्हा आपण म्युच्युअल कन्सेंट डिवोर्सला जातोय, म्हणजे सेक्शन थर्टीन बी साठी आपण आपली केस दा म्हणजे ड्यू घटस्फोटाची केस दाखल करतोय, तर त्यावेळेस जी ड्राफ्टिंग होते तर ती ड्राफ्टिंग करताना आपण ती किती मजबूत केली पाहिजे आणि ती किती कायदेशीर केली पाहिजे, त्यामुळे की दोघांचीही फसगत होणार नाही, ज्यामध्ये हजबंड किंवा वाईफ या दोघांची फसगत होणार नाही. तर त्यामध्ये ज्या अटीशर्ती आपण जे लिहितो की समजा हजबंडकडनं पत्न म्हणजे एखाद्या प पतीने पत्नीला काय काय द्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये मुलाची कस्टडी असेल किंवा मग त्या प्रॉपर्टीवरती काही हिस्सा असेल किंवा गिफ्ट डीड असतील तर त्याच्या तारखा लिहायला पाहिजे, किंवा त्या महिलेचं स्त्रीधन असेल किंवा महिलेकडनं पतीला काही देणं असेल तर त्याच्या त्यात व्यवस्थित तारखा लिहायला पाहिजे की आम्ही घटस्फोटाचं रजिस्टर केल्यानंतर की आम्ही या तारखेला ही गिफ्ट डीड करणार आहोत, या तारखेला ही म्हणजे सोनं स्त्रीधन असेल हे देणार आहे आणि आम्ही जज साहेबांसमोर ज्यावेळेस आमची घटस्फोटाची तारीख असेल तर त्यावेळेस आम्ही कुठल्या अटीशर्ती पूर्ण करणार आहोत. काय होतं की कधीकधी म्हणजे बऱ्याचदा इतर आमच्या वकील मित्रांचा पण अनुभव असतो की त्या केसमध्ये म्हणजे काही म वकील मित्रांचा अनुभव असे असेल कदाचित की पत्नीनी वेळेवरती सांगितलं, सगळे ज्या अटी श शर्ती आहेत त्या मान्य करून घेतल्या, पैसे मालमत्ता सगळी मिळवून घेतली आणि नंतर त्यांनी डिवोर्सला नकार दिला असेल एखादी केसही अशी. परंतु पण त्या केसमध्ये ठीक आहे, त्यांच्यावर त्यांनी कारवाई करून वगैरे ते पुढच्या प्रोसिजर होतात, त्याच्यामध्ये ते परी पतीची हॅरॅसमेंट झाली असेल. परंतु जर हे प्रत्येक केसमध्ये आपण जर गृहीत धरलं तर अशा पद्धतीने जर गेलं तर हा डिवोर्स त्यांचा म्युच्युअलमध्ये डिवोर्स हा पॉसिबलच होत नाही आहे. कारण की आफ्टर the डिवोर्सनंतर समजा पतीने म्हटलं की मी तुला घटस्फोटानंतर जे आपल्या अटीशर्ती ज्या कंडिशन ठरलेल्या आहेत त्या मी नंतर देतो तुला, काय मालमत्ता असेल किंवा काय असेल ते जे शर्त अटीशर्ती ठरल्या त्या डिवोर्सनंतर देतो, तर त्या केसमध्ये सुद्धा कोर्टाचा मग त्यावरती कंट्रोल राहत नाही. समजा पतीने जर त्या फुलफिल केल्या नाही कंडिशन, तर त्या केसमध्ये कोर्टाचा त्यावरती कंट्रोल राहत नाही आणि तो डिवोर्ससुद्धा रद्द करता येत नाही. मग त्या केसमध्ये पती पत्नीची सुद्धा फसगत होते. तर मग या केसमध्ये आपल्याला पतीचं पण फसगत व्हायला नको आणि पत्नीची पण व्हायला नको, तर आपल्याला एक सुवर्णमध्य गाठून त्या दोघांना आपल्याला त्यांच्या पुढच्या लाईफसाठी आणि सुखकर, ते ऑलरेडी म्युच्युअलमध्ये आलेले आहेत आणि त्यांना आपल्याला आपण वे व्यवस्थित मार्गदर्शन करणं आणि कशा पद्धतीने त्यांनी ते डिवोर्सचं ड्राफ्टिंग करणं, ते कायदेशीररित्या किती मजबूत असायला पाहिजे, त्याच्यामध्ये दोघांची फसगत होणार नाही या पद्धतीने ड्राफ्टिंग करणं महत्त्वाचं असतं. तर या केसमध्ये माझ्या केसमध्ये तरी ह्या पद्धतीने झालं आणि शेवटी हो नाही करता करता आता ते त्या ड्राफ्टिंग त्या ड्राफ्टिंगला त्यांनी मान्य केलं की ठीक आहे, आपण घटस्फोटाच्या दिवशीसुद्धा काही गोष्टी करणार आहोत आणि ते आता या या गोष्टीला सहमती दिली आहे. परंतु यामध्ये दोघांची पण हॅरेसमेंट झालेली आहे. तर त्यामध्ये आपण हे फार महत्त्वाचं समजून घेणं आहे की ज्या वेळेस आपण म्युच्युअल कन्सेंट डिवोर्सला जातो तर त्या केसमध्ये आपण प्रत्येक गोष्ट ही स्टेप बाय स्टेप समजून घेणं फार महत्त्वाची आहे की आपण कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने आपण ड्राफ्टिंग केलं पाहिजे, त्याच्यामध्ये अटीशर्ती ह्या क कशा पद्धतीने लिहिल्या पाहिजे, त्या किती कायदेशीर असल्या पाहिजे, तो किती मजबूत असला पाहिजे ड्राफ्ट. नंतर त्यामध्ये आपण एखादी समजा मालमत्ता पत्नीच्या नावावर करणार असो किंवा गिफ्ट did deed करणार असणार आहात तर ती कोणत्या तारीखला करणार आहे, मग ती गिफ्ट did तुम्ही जज साहेबांच्या समोर देणार आहे, कोर्टासमोर सादर करणार आहात का, त्याच्या तारखा लिहायला पाहिजे. नंतर तुमचं ते काय स्त्रीधन देणार असतील तर स्त्रीधन हे कोणत्या प्रकारे असेल त्याचे प्रकार लिहायचे आहेत किंवा त्याच्यामध्ये ते किती कॅरेटचं आहे, किती ग्रॅमचं आहे, ते सगळे अगदी सविस्तर मेन्शन केलेल्या रिसिप्ट ह्यासुद्धा आपण कोर्टासमोर सादर करणं आणि कोर्टासमोर हे देणं अपेक्षित आहे. किंवा तुमचं काही लग्नामध्ये तुम्हाला काय प्रेझेंट मिळालेलं असेल किंवा कुठले रक्कम तुम्ही देणार असाल उदरनिर्वाहासाठी पत्नीला किंवा पती पत्नीकडून समजा पतीला काही देणे असेल तर ते सुद्धा त्याच्यामध्ये सविस्तररित्या मांडणी करणं फार अपेक्षित असतं. अदरवाईज काय होतं की दोघांचेही ज्यावेळेस ते ठीक आहे ते अटीशर्ती मान्य करतात, परंतु त्यांना जर ह्या पद्धतीने गायडन्स मिळालं की नाही तुम्ही घटस्फोटानंतर देणार आहात तर त्यामध्ये पत्नीची सुद्धा फसगत होऊ शकते. जशी आपण म्हणतो की घटस्फोट झाला आणि प म्हणजे घटस्फोटाच्या आधी जर पत्नीला सगळं मिळालं तर पत्नी घटस्फोट द्यायला नाकारू शकते. परंतु ज्यावेळेस घटस्फोटानंतर जरी करायचं म्हटलं तर त्या केसमध्ये पतीसुद्धा ती फसगत करू शकतो. मग दोन्ही केसमध्ये दोघांची पण फस फसगत होऊ शकते. मग जर आपण जर हे मुद्दे घेऊन जर समोर गेलो तर हा घटस्फोट शक्य होत नाही. त्यामुळे आपल्याला हे समजूतदारीने वकील बांधवाने सुद्धा या दोघांना त्या पद्धतीने समजूतदारीने तो ड्राफ्ट तयार करणे आणि तो कायदेशीररित्या मजबूत असला पाहिजे की त्यामध्ये दोघांचं पण हॅरॅसमेंट होणार नाही आणि त्यांचा जो त्यांना लग्न जे संपवायचं आहे ते अगदी कायदेशीररित्या आणि स व्यवस्थित संपुष्टात येईल आणि त्यामुळे त्यांना त्यांचं पुढचं लाईफ आयुष्य हे सुखकर होईल. तर या पद्धतीने आपण ह्या गोष्टी ठरवणं फार महत्त्वाचे आहे. एखाद्या वेळेस आपण एम ओ यूसुद्धा करू शकतो. समजा आपण एखाद्या वेळेस एम ओ यू हा नोटराईज करून घेतला तर ते पण एक बंधनकारक होते की आम्ही अशा अशा गोष्टी अशा टर्म्स कंडिशन ठरवलेल्या आहेत. तर हे डिपेंड्स करतं की त्या हजबंड वाईफनी त्यां जर त्यांनी ठरवलं तर एम ओ यूसुद्धा करता येतो. अदरवाईज तुम्ही ड्राफ्टिंगच इतकं व्यवस्थित करा आणि इतकं मजबूत करा की त्याच्यामध्ये दोघां दोघांचेही कुठेही फसगत होणार नाही आणि त्यांचा हा डिवोर्स अगदी सुखकर होईल. कारण की माझ्या केसमध्ये मी ते अनुभवलं आहे. त्याच्यामध्ये त्या पत्नीची बऱ्यापैकी हॅरॅसमेंट झाली आहे. ती थोडंसं मानसिक टेन्शनमध्ये आली होती की लग्नानंतर त्या पतीवर माझा काय अधिकार आहे, कारण की आम्ही आमचं दोघांचं नातं हे लग्नानंतर संपुष्टातच आलेलं आहे. मग संपुष्टात आलेल्या नात्यावरती मी त्यांना काय मागावं, कोणत्या अधिकाराने मागावं, हा प्रश्नही अगदी योग्य होता की खरं तर जेव्हा तुमचा घटस्फोट होतो तेव्हा तुम्ही वास्तविक बघता लिगली किंवा कायदेशीररित्या किंवा कुठल्याही बंधनात तुम्ही नसता, मग तुम्ही त्या विवाह बंधनातूनच मोकळे झालेले आहे, तर ती ती व्यक्ती घटस्फोटानंतर तुम्हाला काही देणं बांधील राहत नाही आहे. पण त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा ड्राफ्ट तयार करता काही कंडिशन अशा असू शकतात की एखादी प्रॉपर्टीला वेळ लागू शकतो, तर त्या ड्राफ्टिंगमध्ये तितकं इतकं मजबूत मेन्शन झालं पाहिजे की जरी घटस्फोट झाला तरीही ती प्रॉपर्टी त्या व्यक्तीला देणे बंधनकारक असलं पाहिजे. तर त्या पद्धतीने तुम्ही जाणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे त्या दोघांची पण हॅरॅसमेंट वाचेल आणि त्यामुळे त्यांचा घटस्फोट पण हा सुखकर होईल आणि त्यामध्ये त्यांचं पुढचं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने ते जगू शकतील. तर मा तुमचा पण केसमध्ये तुम्हाला असं वाटतं का की घटस्फोटानंतर त्या पत्नीने त्या पत्नीला देणं योग्य आहे का, किंवा पत्नीने घटस्फोटाच्या आधी जर घेतलं असेल तर घटस्फोटाच्या आधी घेतल्यानंतर तिने पण त्या घटस्फोटाच्या कागदावरती घटस्फोट घेण्यासाठी नाकारणं हे किती चुकीचं आहे, हे तुम्हाला काय वाटतं? आणि तुमच्या केसमध्ये पण असं झालं असेल तर नक्कीच मला कमेंट करून माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, कारण की हे या केसमध्ये जर असंच होत असेल तर तुम्हाला कायदेशीररित्या तुम्हाला या गोष्टीचं म नॉलेज असणं गरजेचं आहे की आपण जे करतो ते किती चुकीचं आहे, कारण की त्याच्यामध्ये पतीवरती पण केसेस होता आणि पत्नीवरती केसेस होता आणि तुमच्या पुढच्या लाईफमध्ये ह्या गोष्टी कंटिन्यू चालूच राहतात. आणि त्या क कंटिन्यू जर तुम्हाला तुम्हाला जर पुढचं आयुष्य तुमचं सुखकर करायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टी टाळणं आवश्यक आहे. आणि सगळ्यांनी ते व्यवस्थित त्या ड्राफ्टिंग सग सगळं अगदी समजून उमजून तो ड्राफ्टिंग तयार करणं आणि तो कोर्टामध्ये रजिस्टर करणं महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला जर या पद्धतीचे काही तुमच्या समस्या असतील किंवा या पद्धतीच्या कुठल्या तुम्हाला अडचणी निर्माण झाल्या असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. मी तुम्हाला त्या पद्धतीने नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.